नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की पॅराशूट या ब्रँडच्या बाटलीवर हेअर ऑइल असं स्पष्टपणे लिहिलं नसतानाही ते एवढं प्रसिद्ध कसं झालं? चला तर मग यामागचं गुपित उघडूया. पॅराशूट म्हणजे मरिको कंपनीचे एक प्रमुख उत्पादन. एकोणीसशे सत्तरच्या दशकात हे बाजारात आलं आणि लवकरच लोकांच्या रोजच्या जीवनाचा भाग बनला. पण एक प्रश्न नेहमीच विचारला जातो, पॅराशूटच्या बाटलीवर स्पष्टपणे हेअर ऑइल का लिहिलं नाही? याचं खरं कारण आहे ब्रँडिंग आणि ग्राहकांचा विश्वास. पॅराशूटने कधीच आपलं लक्ष हेअर ऑइल म्हणून मर्यादित ठेवलं नाही. त्यांनी त्याचा वापर केसांसाठीच नाही तर त्वचा आणि स्वयंपाकासाठीही दाखवला. या ऑइलचा शुद्धपणा आणि विश्वासार्हता यामुळे लोकांनी ते केसांसाठीच नाही तर इतर अनेक गोष्टींसाठी वापरलं. भारतीय संस्कृतीत खोबऱ्या तेलाचं महत्त्व आहे आणि पॅराशूटने याची परंपरेला आधुनिक स्वरूप दिलं. आपल्यापैकी कित्येक जणांनी आपल्या आई आजीकडून ऐकलं असेल, खरे केस मजबूत आणि सुंदर ठेवायचे असतील तर खोबरे तेलच वापरा आणि इथूनच पॅराशूटचं केसांसाठी सर्वोत्तम हे समीकरण झालं.